तर नमस्कार, आजच्या अत्यंत महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण surbardi shiv mandir Nagpur या विषयावर, या मंदिराबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता स्क्रीन स्क्रीनवरती सुंदर एक तलाव बनलेला आहे आणि आजूबाजूला छान सुंदरसं असं टाके बनवलेले आहे. तिथं पाणी आणि तिथं राम लिहिलेलं असं दगड पण पाण्यामध्ये पोहताना तुम्हाला दिसत असेल. बाजूला सुंदर इकडे फुलांची वेली तुम्हाला दिसत असेल. तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण नागपूर शहरापासून वीस किलोमीटरच्या अंतरावर असलेलं सुराबर्डी शिव मंदिर या मंदिराबद्दल आपण माहिती जाणून घेणार आहोत. या मंदिराचा इतिहास, त्याचे महत्त्व आणि विविध धार्मिक कार्य याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आता जाणून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता की समोर जो प्रवेशद्वार आहे तो तुम्हाला दिसत असेल. संपूर्ण झाडे वगैरे आणि दगडाची संपूर्ण गुफा वगैरे आहे. संपूर्ण प्रवेशद्वार हा सुराबर्डी शिव मंदिर इथला आहे. तर आपण आता संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. हे अंदरचं स्थान आहे. जेव्हा तुम्ही प्रवेश करता इथे तुम्हाला गणेशजीची मूर्ती दिसते आणि इथं खूप सजावट चांगल्या पद्धतीने केलेली आहे. तर आपण वळूया आपल्या विषयाकडे. नागपूर शहराबाहेर सुराबर्डी गाव स्थित असलेल्या सुराबर्डी शिव मंदिराचा ऐतिहासिक आणि धार्मिक दृष्टिकोन महत्त्वाचा आहे. हा मंदिर विशेषतः महाशिवरात्री आणि इतर हिंदू सणांच्या वेळी हजारो भक्तांचे आवागमन असलेला एक प्रमुख धार्मिक स्थळ आहे. आता आपण मंदिराचा इतिहास बघूया. सुराबर्डी शिव मंदिराची स्थापना साधारण शतकभरापूर्वी झाल्याचे मानले जाते. या मंदिरात शिवाची मूर्ती एक अत्यंत प्राचीन आणि ऐतिहासिक असून ती भक्तांना अत्यधिक पवित्र मानली जाते. मंदिराच्या शं शंकराची मूर्ती पाषाणावर कोरलेली आहे आणि त्यावर अनेक विविध प्रकारची संस्कृती शिलालेख आहे. मंदिराच्या इतिहासात हे ठिकाण विशेषतः पुराणकाळी धार्मिक कार्य करण्यापद्धतीची प्रसिद्ध होते. या मंदिराच्या सभोवताली असलेला पवित्र तलाव आणि सुंदर निसर्गदृश्य भक्तांना अत्यंत शांती देणारे आहे. सुराबर्डी शिव मंदिराचं महत्त्व. सुराबर्डी शिव मंदिर या स्थळाचं धार्मिक महत्त्व फक्त स्थानिक स्तरावर नाही तर नागपूर आणि आसपासच्या विविध भागांतील भक्तांसाठी एक पवित्र स्थान आहे. विशेषतः महाशिवरात्रीला इथे मोठ्या प्रमाणावर जत्रा आणि पूजाविधी होते. जास्तीत जास्त भक्तगण महाशिवरात्रीला इथे दर्शन घेण्यासाठी येत असतात.
सुराबर्डी शिव मंदिराच्या वास्तुशास्त्र ही एक महत्त्वपूर्ण बाब आहे. मंदिराची रचना भारतीय वास्तुकलेच्या आदर्श मानली जाते. मंदिराचे मुख्य शंकराचे स्थान एका मोठ्या हॉलमध्ये आहे, जिथे शिवलिंग प्रतिष्ठित आहे. त्याच्याशी जोडलेल्या वेगवेगळ्या देवतांच्या मूर्ती आणि खंबे तेथील वास्तुशास्त्राचा भाग आहे. सुराबर्डी शिव मंदिराच्या प्रांगणातील डोंगररांगा, शंकराची मूर्ती अशी एक सुंदर आणि शांत वातावरण निर्माण करतात, ज्यामुळे भक्तांना एक गहिरा आध्यात्मिक अनुभव मिळतो. तुम्ही माझ्या मागे बघू शकता की इथे दगडाची गुफा संपूर्ण दिसत आहे. मी त्या गुफेमधूनच प्रवेश करत आहे. संपूर्ण इकडे अंधार वगैरे आहे आणि एकदम खूप अशी सुंदर जे गुफा आहे ते बनवलेले आहे. तुम्ही वरचा भाग सुद्धा बघू शकता, एकदम चांगल्या आणि योग्य पद्धतीने, एकदम जबरदस्त पद्धतीने केलेला आहे. इकडे बघू शकता की इकडे एक मूर्ती आहे. अशा पद्धतीने हा सुराबर्डी येथील शिव मंदिराचं स्थान आहे. इथे पण बघू शकता तुम्ही, इथे पण एक सुंदर अशी मूर्ती आहे, तुम्हाला दिसत असेल. तर बघा, हे गुफेमधलं आतील संपूर्ण भाग आहे. इथे पण तुम्हाला शिवलिंग दिसत असेल आणि प्रत्येक ठिकाणी लाईट वगैरे आणि हवेची व्यवस्था केलेली आहे. मंदिराच्या उपास्य दैवी शक्ती. सुराबर्डी शिव मंदिरातील मुख्य उपास्य दैवी शक्ती म्हणजे भगवान शिव आहेत. शिवाची उपासना करणारे भक्त त्यांच्या जीवनातील प्रत्येक क्षेत्रात शांती, समृद्धी आणि यश मिळवण्यासाठी हे स्थान उपयुक्त मानतात. शिवाचे विविध रूप आणि त्याचे पवित्र दर्शन अनेक भक्तांच्या मनात आध्यात्मिक शांती निर्माण करतात. आता आपण मंदिराच्या सभोवतालचे क्षेत्र. सुराबर्डी शिव मंदिराच्या आसपास अनेक छोटे छोटे सुंदर असं गाव आहे. गावाच्या आजूबाजूला शेत आणि त्यामध्ये लावलेली फुलझाडे अगदी खूप सुंदर आहेत आणि रमणीय स्थळ आहेत. यामध्ये मुळा नदीच्या किनाऱ्यावरील सुंदर निसर्ग दृश्ये, वनस्पतीशास्त्र, वन्यजीव आणि पर्यटन स्थळे आहेत, ज्यामुळे भक्तांना धार्मिक आणि पर्यटनाचा अनुभव मिळतो. सुंदर असं खूप निसर्गरम्य स्थळ आहे. मंदिराच्या परिसरात थोडंफार जंगल असल्याने हरण, बिबट्या आणि इतर वन्य प्राण्यांच्या दर्शनामुळे अनेक पर्यटक इथे दर्शन व प्राणीसुद्धा बघायला येत असतात.
अंदरचा हा भाग आहे. संपूर्ण तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून बघत आहात. या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही सुराबर्डी येथील शिव मंदिराचं दर्शन या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही लाईव्ह बघत आहात. एकदम सुंदर असं गुफा आहे. आता आपण समोरच्या विषयाकडे वळूया. मंदिराची यात्रा आणि महत्त्व. सुराबर्डी शिव मंदिर हे अशा भक्तांसाठी आदर्श आहे ज्यांना तपस्या, साधना आणि शांतीचा अनुभव घेणे आहे. विशेषतः महाशिवरात्रीला या मंदिरामध्ये विशेष पूजा कार्यक्रम पार पडतात, ज्यामुळे खूप भाविक भक्तगण दर्शन करायला येत असतात. ज्यावेळेस हजारोंच्या संख्येने भक्त येथे येतात. या व्यतिरिक्त आषाढ शुद्ध एकादशी, नागपंचमी व्रत, पवित्र स्नान इत्यादी सणांवरही मोठ्या प्रमाणावर पूजा होतात. मंदिराची व्यवस्थापना भूमिका. मंदिराच्या व्यवस्थापनात स्थानिक मंदिर ट्रस्टची महत्त्वपूर्ण भूमिका आहे. त्यांच्याच मदतीने मंदिरातील सर्व धार्मिक कार्य, पूजेसाठी लागणारी वस्तू आणि सर्व सुविधा सुंग सुसंगतपणे चालवली जातात. श्रद्धाळू भक्तांची सेवा केली जात आहे आणि त्या सर्व गोष्टींमध्ये शांती आणि सौम्य वातावरण निर्माण केले जात आहे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही सुराबर्डी येथील शिव मंदिराचे लाईव्ह दर्शन बघत आहात. ही माहिती इंटरनेटवर आधारित असून या माहिती कृपया फक्त माहितीसाठी आहे. या माहितीसाठी zadipatti Minghari YouTube चॅनलचे मालक अथवा यूट्यूब चॅनलचे संचालक जबाबदार राहणार नाही. ही माहिती इंटरनेट आधारित आहे. सुराबर्डी शिव मंदिराचे योगदान. सुराबर्डी शिव मंदिर फक्त एक धार्मिक स्थळ नाही, तर समाजसेवा आणि सांस्कृतिक कार्य केंद्र देखील आहे. मंदिराचे व्यवस्थापक व ट्रस्ट विविध सामाजिक उपक्रम राबवतात, जसे की अन्नदान, वस्त्रदान, आरोग्य शिबिरे, शालेय शिक्षण इत्यादींचं इत्यादी शिबिरांचं आयोजन करतात. सुराबर्डी शिव मंदिर नागपूर परिसरातील एक पवित्र आणि ऐतिहासिक धार्मिक स्थान मानले जाते. याचे धार्मिक महत्त्व आणि भव्यता भक्तांसाठी एक अमूल्य अनुभव प्रदान करते. मंदिराच्या सभोवतालचा निसर्ग, पूजा पद्धती आणि भक्तांची आस्था या सर्व बाबी त्या ठिकाणी अद्वितीय अनुभव निर्माण करतात. जर तुम्ही नागपूरमध्ये राहत असाल किंवा इतरही तुम्ही कुठे राहत असाल तर किंवा एखाद्या श्रद्धाळू व्यक्तींसाठी हे ठिकाण अनिवार्यपणे भेट देण्यासारखे आहे.
तर बघा, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सुराबर्डी येथील शिव मंदिर या मंदिराविषयी माहिती जाणून घेतली. ही माहिती इंटरनेटवर आधारित आहे. ही माहिती फक्त माहितीसाठी सांगितलेली आहे. या माहितीबद्दल zadipatti Minghari यूट्यूब चॅनलचे मालक किंवा संचालक किंवा प्रोडक्शन हे जबाबदार राहणार नाही. ही माहिती केवळ इंटरनेट आधारित आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशा पद्धतीचे व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. Surbardi shiv मंदिर nagpur. नागपूर शहरापासून वीस किलोमीटर दूर असलेलं surbardi shiv mandir Nagpur शहरातील एक अत्यंत ऐतिहासिक आणि धार्मिक स्थळ म्हणजे surbardi shiv mandir. हे मंदिर नागपूर शहराच्या बाहेर सुराबर्डी या गावामध्ये स्थित आहे. सुराबर्डी शिव मंदिर हा प्राचीन शिवमंदिर म्हणून प्रसिद्ध आहे आणि येथे मोठ्या संख्येने श्रद्धाळू येतात. या मंदिराला शिवभक्तांसाठी महत्त्वाचे धार्मिक स्थान मानलेले जाते. आणि तुम्ही बघू शकता तुमच्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून स्क्रीनवरती तुम्ही बघू शकता हे संपूर्ण गुफा आहे. एकदम सुंदर अशी गुफा इथे केलेली आहे आणि एकदम चांगल्या पद्धतीने इथे तुम्ही दर्शन घेऊ शकता. आणि इथे तुम्ही निसर्गरम्य वातावरण सुद्धा आहे, आजूबाजूला थोडं पर्यटन स्थळे सुद्धा आहेत. इथे तुम्ही एकदा नक्की विजिट करा. मंदिराचा इतिहास. शिव मंदिराचा इतिहास हजारो वर्षाचा आहे. या मंदिराचा संदर्भ प्राचीन हिंदू पुराणामध्ये सापडतो. हे मंदिर भगवान शंकराच्या भक्तीचं प्रतीक आहे आणि सुरबर्डी गावात असलेल्या या मंदिराला लोक विशेष श्रद्धा आणि भक्तीने पूजतात. पुराणानुसार सुरबर्डी येथे शंकर भगवानांच्या विविध रूपांची पूजा केली जात होती. काही शास्त्रज्ञांचे असे मत आहे की मंदिर प्राचीन काळात एका मोठ्या धरणीधारी प्राचीन संस्कृतीच्या आधारे बांधले गेले असेल. आता आपण समोर मंदिराची वास्तुकला या विषयावर माहिती बघणार आहोत. सुरबर्डी शिव मंदिराची वास्तुकला अत्यंत आकर्षक आणि भव्य आहे. मंदिराच्या मुख्य भागात शिवलिंग आहे, ज्याची पूजा प्रामुख्याने केली जाते. शिवलिंगाच्या आसपास काही अन्य देवी देवता देखील आहेत, ज्यामध्ये देवी पार्वती आणि भगवान गणपती यांचा समावेश होतो. मंदिराचे प्रवेशद्वार आणि साजसज्जा पारंपरिक हिंदू मंदिराच्या वास्तुकलेशी सुसंगत आहे.
मुख्य मंदिराच्या बाजूस एक छोटीशी पवित्र तलाव देखील आहे, ज्याच्या आसपास शंकराच्या जीवनाशी संबंधित काही दृश्यांची चित्रकला देखील आहे. मंदिरात पूजा आणि उत्सव या विषयावर आपण आता माहिती पाहणार आहोत. सुरबर्डी शिव मंदिरात दररोज प्रपंच पूजा केली जाते. सोमवार, महाशिवरात्री आणि नवरात्र यांसारख्या धार्मिक सणांच्या वेळी येथे मोठ्या प्रमाणावर भक्तांची गर्दी असते. महाशिवरात्रीनिमित्त या मंदिरात सर्वात महत्त्वाचा उत्सव आहे, ज्यावेळी विशेष पूजा, भजन, कीर्तन आणि हवन यांचे आयोजन केले जाते. मंदिरातील धार्मिक परंपरा. विशेष पूजा प्रक्रियामध्ये पवित्र जल आणि दुधाने शिवलिंगाची अर्चना केली जाते. भक्त मंदिराच्या प्रांगणात किंवा तलावाच्या आसपास दीप आणि फुलांची अर्चना करतात. याच वेळी विविध धार्मिक संस्काराची पारंपरिक पद्धतीने पूजा केली जाते. अशा पद्धतीने हा सुरबर्डी येथील शिवमंदिराचा भाग आहे. मंदिरातील धार्मिक परंपरा. सुरबर्डी शिव मंदिराच्या धार्मिक परंपरांनी अनेक शतकांपासून भक्तांची साधना केली आहे. प्रत्येक वर्षी येथील महाशिवरात्री उत्साहात शंकर भक्त एकत्र येऊन धूमधडाक्यात विविध धार्मिक कार्ये पार पाडतात. मंदिराच्या प्रांगणात एक मोठा हवनकुंड असतो, जो भक्तांची आस्थेने पूजा करतो. येथे भजन, संध्या आणि कीर्तन यांचे आयोजन देखील करण्यात येते, ज्यामुळे भक्तांच्या आध्यात्मिक उन्नतीला चालना मिळतो. तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सुरबर्डी शिव मंदिर येथील माहिती बघत आहोत. ही माहिती इंटरनेटवरील आधारित आहे. या माहितीशी संबंधित zadipatti Minghari यूट्यूब चॅनलचे मालक अथवा संचालक किंवा प्रोडक्शन जबाबदार राहणार नाही. ही माहिती केवळ माहितीसाठी आहे. ठिकाणाची भौगोलिक स्थिती. सुरबर्डी गाव नागपूर शहराच्या बाहेर स्थित आहे. त्या ठिकाणी जाऊन दर्शन घेण्यासाठी इथे एक वाहतुकीचे चांगले साधन सुद्धा उपलब्ध आहेत. नागपूर शहराच्या मुख्य स्थानकापासून या मंदिराच्या ठिकाणी साधारणपणे पंधरा किमी अंतर आहे. या मंदिराला पोहोचण्यासाठी रस्त्याने किंवा बसच्या मार्गाने सहजपणे येता येतो. भक्त जो नियमितपणे दर्शनासाठी येतात त्यांना मंदिर परिसरात विश्राम करण्यासाठी असंख्य सुविधा देखील आहे. अशा पद्धतीने हा सुरबर्डी येथील शिवमंदिर आहे. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद. आणि हा मंदिराबाहेर नजारा आहे, खूप सुंदर आहे. तुम्ही एकदा जाऊन सुद्धा विजिट करा आणि खूप सुंदर बघण्यासारखं तिथे आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला मित्रांनो लाईक करा आणि अशा पद्धतीचे व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला प्रेस करा. आणि मित्रांनो हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रांना सुद्धा शेअर करा की जेणेकरून ते सुद्धा इथे येऊन खूप सुंदर असं वातावरण आहे आणि इथे येऊन भगवान शंकराचे दर्शन सुद्धा घेतील. तर पुन्हा भेटू मित्रांनो एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन विषयासह किंवा एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत पहा आपलं YouTube channel Zadipatti Minghari M G production Mukunda Gurnule. तर अशा पद्धतीने भेटू पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये. हा आहे गेटच्या बाहेरील म्हणजे आता बाहेर निघायचा रस्ता. धन्यवाद.
मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका व झाडीपट्टीमधील नाटक व इतर कार्यक्रमाचे व्हिडिओ बघण्यासाठी झाडीपट्टी मिनगिरे या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून नाटकाचे संपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद.